कौशल्याच्या रामाला, कौशल्याच्या रामाला कुणीतरी हलवा ग, रडू नको राम बाळा, गाते पाळणा.
जो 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 जो.
कौशल्याच्या रामाला कुणीतरी हलवा ग, रडू नको राम बाळा, गाते पाळणा.
जो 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 जो.
अंगणात जाई जुई कशी फुलली ग, गोड गोड रूप तुझे पाहुनी भुलली ग. त्रास किती माऊलीला, पिता दशरथाला, त्रास किती माऊलीला, पिता दशरथाला. रडू नको राम बाळा, गाते पाळणा. जु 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 जु. सावळे हे रूप तुझे पाहती नर नारी, सावळे हे रूप तुझे पाहती नर नारी, गोड गोड गाती ओव्या येऊनी दारी. हर्ष आनंद हा झाला, हर्ष आनंद हा झाला, माझ्या पोटी बाळ आला, माझ्या पोटी बाळ आला. रडू नको राम बाळा, गाते पाळणा.
जो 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 जो.
अयोध्येच्या नर नारी हर्ष या मनारे, अयोध्येच्या नर नारी हर्ष,
अयोध्येच्या
नर नारी हर्ष या मनारे, किती गुण गाऊ तुझे माझ्या केशवारे. दास गोपाल रहे नित्य चरणाला, रडू नको राम बाळा, गाते पाळणा. जु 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 जू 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 जू. कौशल्याच्या रामाला कोणी हलवा ग, कौशल्याच्या रामाला कोणी तरी हलवा ग. रडू नको राम बाळा, गाते
पाळणा. जू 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 जू.